भारतीय राज्यघटना हीच भारतीय जनतेचा प्राण आणि स्वाभिमान आहे. मात्र ही राज्यघटना बदलण्यासाठी आणि देशातील लोकशाही उद्ध्वस्त करून हुकुमशाही आणण्यासाठी भाजपने 400 पारची घोषणा केली आहे, असा आरोप ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी केला आहे. या लोकसभा निवडणुकीनंतर देश एकत्र राहणार की नाही, देशात संविधान राहणार की नाही आणि देशात लोकशाही राहणार की नाही की हुकुमशाही येणार हे ठरवणारी असल्याचं मत डॉक्टर मुणगेकर यांनी व्यक्त केलं आहे.
मला असं वाटतं की या निवडणुकीच्या संबंधामध्ये मी जो सगळं पाहतो आहे, मी जी माहिती घेतो आहे आणि देशाच्या वेगवेगळ्या भागातून मला जी माहिती मिळते आहे त्याचा विचार केला तर ही निवडणूक मोदी अगोदरच हरलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती दिसून येते. मोदींच्या सबंध देहबोलीमध्ये अगोदरचा आत्मविश्वास जो होता तो आत्मविश्वास असा दिसून येत नाही. विशेषतः UP नंतर UPमध्ये 80 जागा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत. 2 दिवसामध्ये मोदीजींनी महाराष्ट्रात 6 सभा घेतल्या, यावरून मोदी किती हवालदिल झालेले आहेत याची आपल्याला कल्पना येते. पण अशा प्रकारच्या डिस्क्रिप्टिव्ह ह्याच्यामध्ये न जाता काय झालं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, एक तर मोदी गॅरंटी जे म्हणतात, आपल्या सर्वांना कल्पना आहे की 3 अत्यंत महत्त्वाचे निर्णय मोदीजींनी घेतले. एक, नोटबंदी केली. इतका बेजबाबदार निर्णय जगातल्या कुठल्याही राष्ट्रपतीने किंवा अध्यक्षाने किंवा पंतप्रधानाने घेतलेला नाही. एकंदर 14 लाख कोटी रुपयांच्यापैकी जवळजवळ 86% रक्कम मोदींनी करून घेतली, 500 रुपये आणि 1000 रुपये नोटामध्ये, आणि संपूर्ण अर्थव्यवस्था खिळखिळी करून टाकली. दुसरं, त्याने चूक अशी महत्त्वाची केली ते म्हणजे GSTच्या विधेयक त्याची ज्या प्रकारे अंमलबजावणी केली ती अंमलबजावणी चुकीच्या पद्धतीने केली. GSTचा अर्थ असा गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स जगातल्या सगळ्या देशांनी मान्य केलेला आहे आणि त्याचा अर्थ असा की अख्ख्या देशामध्ये अगदी जेव्हा जेटली अर्थमंत्री होते तेव्हासुद्धा GSTचा अर्थ सबंध देशामध्ये एकच एक टॅक्स असतो, कारण सबंध देशाची एक इंटिग्रेटेड मार्केट व्यवस्था निर्माण करायची असते. यांनी 5 सॅप केले आणि 2009मध्ये विधेयक आणलेलं होतं काँग्रेसने, तिथपासून 2016पर्यंत म्हणजे जवळजवळ 7 वर्ष भाजप शासित राज्यांनी त्याला विरोध केला. कोऑपरेटिव्ह फेडरलिझम हे जेटलींची आवडती थीम होती आणि त्याची अंमलबजावणी शेवटी ज्या पद्धतीने केली त्याच्यातून जवळजवळ 2 ते 2.5 वर्ष सुरुवातीला सबंध उद्योगधंद्यांची वाट लागलेली होती आणि त्याचा सगळ्यात जास्त विपरीत परिणाम मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेसवर झाला आणि लाखो लोकांचे जॉब त्याच्यामध्ये बिघडले गेले.
तिसरी गोष्ट, मोदीजींनी ज्या पद्धतीने कोरोना हँडल केला, 24 तासाची मुदत देखील लोकांना दिलेली नाही आणि याच्यामुळे 10 कोटी लोकांनी मायग्रेशन केलं आपापल्या गावातून जिथे आले होते तिथे, त्याच्यामध्ये शेकडो लोक मृत्युमुखी पावले. त्यामुळे या तीन अत्यंत महत्त्वाच्या चुका ज्या त्यांनी नको करायला पाहिजे होत्या त्या चुका त्यांनी केल्या. परंतु चुका करणं आणि त्या चुकांचं परत समर्थन करणं ही श्री नरेंद्रजी मोदी यांची ख्याती आहे. आता एकूणच त्यांचं रिपोर्ट कार्ड जे आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी मध्यंतरी असं म्हणाले की काँग्रेसने इतक्या वेळा घटना बदलली, घटनेमध्ये अमेंडमेंट करणं आणि घटना बदलणं या दोन गोष्टीमध्ये महत्त्वाचा फरक आहे. 26 जानेवारी 1950 रोजी घटना आल्यानंतर 6 महिन्यामध्येच घटनेत पहिली दुरुस्त केली. आता 130पेक्षा जास्त घटना दुरुस्त झालेल्या आहेत. घटना दुरुस्ती परवा त्यांनी घटना दुरुस्ती केली आणि ज्याच्यामधून सर्वोच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसनं त्यांनी इलेक्शन कमिशनच्या पदावरून काढलं, नियुक्ती मंडळाच्या. ही घटना दुरुस्त झाली. घटना बदलणं, they will throw away into dustbin, घटना फेकून देतील, घटना टाकून देतील. आणि याचा इतिहास आहे. वाजपेयींचं सरकार असताना जस्टिस व्यंकटाचलय्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली वाजपेयींनी कमिटी अपॉइंट केलेली होती. Review of the functioning of the constitution, review of the functioning of the constitution. आता अशा प्रकारे तुम्ही घटनेला हात घातल्यानंतर लोकांच्या विरोधामध्ये व्यंकटाचलय्या कमिटीचा रिपोर्ट त्यांनी भाषणात बांधून ठेवला. दुसरी गोष्ट, विवेक डेब्रॉय म्हणून आहेत जे पंतप्रधानांच्या प्रायमरी इकॉनॉमिक काउन्सिलचे इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिलचे चेअरमन आहेत. त्यांनी मध्यंतरी एक संपूर्ण लेख लिहिलं होतं इंडियन एक्सप्रेसमध्ये की भारत राज्यघटना भारताची फार जुनी झालेली आहे, घटनेचं वय साधारणपणे 13 वर्ष असतं आणि त्यामुळे भारताला नवीन राज्यघटनेची आवश्यकता आहे. त्याच्यात त्यांनी मार्गदर्शक तत्त्व नकोत, फंडामेंटल राईट्स नकोत, अल्पसंख्याकांना अधिकार नको, राज्यसभा नको. मी तुम्हाला जे मगाशी सांगितलं की घटना बदलतील म्हणजे काय करतील याचा फार मोठा आधार. आता विवेक डेबरॉयसारखा एक ग्रस्त पंतप्रधानांच्या इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिलमध्ये सभासद असलेला एवढं मोठं डेअरिंग करू शकतो पंतप्रधानांचा पाठिंबा असल्याशिवाय? They always are testing the water. आपण पाण्यामध्ये खडा टाकून कसं बघतो पाणी कितपत आहे म्हणून, किती लहरी उठतात की पाण्या दबक्याचं झालं याच्याबद्दल. तेव्हा निश्चितपणे, कारण त्यांची भूमिकाच पहिल्यापासून अशी आहे. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना गोळवळकर गुरुजींचा बंच ऑफ थॉट्स माहिती आहे, विचारधन. त्याच्यात त्यांनी भारतीय राज्यघटना म्हणजे जगातल्या काही गोष्टी, चांगल्या चांगल्या गोष्टी घेऊन त्याचं ठिगळ लावलेली गोधडी, हे शब्द गोळवळकरांचे आहेत. भारतीय राज्यघटना एक ठिगळ लावलेली गोधडी आहे, त्याच्यात भारताचं हिंदू संस्कृतीचं प्रतिबिंब नाही. आणि ते खरं आहे, कारण भारतीय राज्यघटना ही पूर्णपणे सेक्युलर आहे आणि त्याच्यात ती सगळ्यात शेवटची घटना आहे. तर जगातल्या सर्वात चांगल्या घटना ज्या आहेत, इंग्लंड त्यांच्या लिखित घटना नाही आहे, फ्रान्स, कॅनडा, ऑस्ट्रेलिया अशा जगातल्या सगळ्या चांगल्या राज्यघटनेमधल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या भारतीय राज्यघटनेमध्ये आलेल्या आहेत आणि ते त्यांना मंजूर नाही. आणि ते त्यांच्या एकूणच त्यांचा जो अजेंडा जो आहे एकचालकानुवर्तित्व याच्या आड येतो आणि त्या दृष्टिकोनातून नेहरू त्यांच्या आड येतात. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना कल्पना असेल नेहरूंचा द्वेष का करतात, तर RSS ही सेमी फॅसिस्ट संघटना आहे अशी जाहीर भूमिका फक्त पंडित जवाहरलाल नेहरूने घेतली होती. It is secular organisation. RSS registered आहे का? RSSचे फंड किती मिळतात त्याची काय माहिती आहे का? त्यांचं ॲन्युअल स्टेटमेंट चॅरिटी कमिशनला का जातं का? Nobody knows. 600 संघटना आहेत, 60 लाख व्हॉलंटियर्स आहेत. एकदा मोहन भागवत असं म्हणाले होते की आम्ही संपूर्ण देशाचं रक्षण करण्याची आम्ही जबाबदारी आम्ही घेऊ शकतो. तेव्हा एकच लोकांनी वर्तित्व याचा अर्थ एक राष्ट्र, एक देश, एक पक्ष, एक नेता, एक संस्कृती, एक भाषा. आता उद्या जैनांचा समजा महावीर जयंती आहे तर देशातले सगळे कत्तलखाने बंद ठेवण्याचं कारण काय? ज्या लोकांना नॉनव्हेज खायचं नाही त्यांनी नको खाऊ देत. IIT सारख्या ठिकाणी 1954 साली पहिल्यांदा मुंबई IIT स्थापन केली. 1954पासून आतापर्यंत सगळ्या कॅन्टीनमध्ये मुलं हवं त्या प्रकारचं फूड खातात. पहिल्यांदाच व्हेजिटेरियन जेवणारी मुलांचं टेबल्स वेगळी आणि नॉन व्हेजिटेरियन खाणाऱ्या मुलांचे टेबल्स वेगळी. इतक्या प्रकारे तुम्ही ड्रेस कुठला घालायचा? आता नेव्ही, आर्मी या डिफेन्स फोर्सेसचा ड्रेस देखील बदललेला आहे. म्हणजे त्याच्यावर त्यांनी ह्याचा दूरदर्शनचा लोगो तो देखील त्यांनी बदललेला आहे. मला तुम्ही सांगा, गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने 10 वर्षाच्या पूर्वी जे होतं देशामधले त्यातलं कुठलं चिन्ह शिल्लक ठेवलेलं आहे? त्यांनी डेफिनेटली त्यांनी म्हणजे प्रत्येक प्रत्येक गोष्टीत त्यांनी बदल केलेला आहे, कारण त्यांना ही कॉन्स्टिट्यूशन नकोच.
इलेक्शन कमिशनचं सील पण बदललं.
जी कॉन्स्टिट्यूशन जगामध्ये आदर्श कॉन्स्टिट्यूशन मानले जाते, आदर्श धर्मनिरपेक्षता, 7 धर्म भारतामध्ये आहेत. आज जगामध्ये भारताला कशासाठी मानतात? एक तुम्हाला की मोदी म्हणतात की आम्ही 2000 पेपर कुठे येतो, 2000मध्ये आम्ही 2047मध्ये आम्ही.
विकसित राष्ट्र होऊ. विकसित राष्ट्र होण्यासाठी $27,000 इन्कम लागतं. किती? Please listen very carefully. $27,000. भारताचा इन्कम आज $2,500 आहे. 2,500. म्हणजे तुम्ही कल्पना करा, 2019मध्ये अमेरिकेचं $65,000 होतं. 2019मध्ये अमेरिकेचं राष्ट्रीय उत्पन्न दर कॅपिटा, पर कॅपिटा उत्पन्न, दरडोई उत्पन्न $65,000 आणि भारताचं 2022-23मध्ये साधारण $2,500. आणि ती व्यवस्था तुम्हाला विकसित देश म्हणजे $27,000 नेईपर्यंत पुढची 25 वर्ष 7.5% आर्थिक प्रगती करावी लागेल. I challenge Narendra Modi whether you can guarantee की पुढच्या 25 वर्षामध्ये 7.5% प्रत्येक वर्षी अर्थव्यवस्था वाढू शकेल. आणि ते जे म्हणतात जगातली तिसरी अर्थव्यवस्था होईल, मोदींचं सरकार असो किंवा नसो, इंडिया अलायन्सचं सरकार असो किंवा नसो, आणखी 5 वर्षानंतर ही देशातली अर्थव्यवस्था ही तिसरी अर्थव्यवस्था होईल.
आपल्याकडे लोन किती म्हणून एखादा लोन घेतला त्याला स्वतःला वाढतात.
याचं कारण असं आहे, बाकीचे देश हे सॅच्युरेटिंग पॉईंटला येऊन पोहोचलेले आहेत.
बरोबर आपण साठी लोन.
त्यांच्या देशाची आर्थिक प्रगतीचा इतिहास हा 100, 150, इंग्लंडचा 200 वर्षाचा आहे, अमेरिकेचा 200 वर्षाचा आहे. ते एका विशिष्ट लेवलला येऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे एखाद्या मुलाने 95%वरनं 96%वर जाणं आणि एखाद्या मुलाने 42%वरनं 52%वर जाणं, या 2 टक्क्यावर फरक आहे की नाही? तेव्हा लोकांना अशा तऱ्हेने सातत्याने स्वप्न दाखवणं, ती स्वप्न स्वतः जुबलाय असं म्हणणं, याच्यावरून मोदींची विश्वासार्हता ढळलेली आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये ही विश्वासार्हता ढळली हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. तसं नसेल तर मग उत्तर प्रदेशनंतर आज उत्तर प्रदेशपेक्षा सुद्धा, कारण सगळ्या जवळजवळ 29 पक्षांनी इंडिया अलायन्स केल्यामुळे मोदी घाबरलेले आहेत, त्यांना स्वतःच्या विषयी खात्री राहिलेली नाही आणि म्हणून त्यात महाराष्ट्रावर 2 दिवसामध्ये 6-6 मिटिंग घ्यायला लागलेल्या आहेत. हे देशातील बदललेल्या राजकीय वास्तवाचा परिणाम आहे.